पॉलीमॅथ हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर थेट लिओनार्डो दाविंची उभा राहतो.
हं. हो.
एक माणूस जो चित्रकार, शास्त्रज्ञ, इंजिनियर म्हणजे सगळंच होता.
पण ती जुनी गोष्ट झाली.
बरोबर. आजच्या स्पेशलायझेशनच्या जगात हे शक्य आहे का?
हं.
म्हणजे jack of all trades, master of ननच होतं ना बहुतेक वेळा.
हम्म.
पण मग नेव्ही सील, डॉक्टर आणि आता अंतराळवीर जॉनी केम यांसारखी उदाहरणं पाहिली की वाटते, अरे, आजही हे शक्य आहे.
हं. अगदी.
आज आपण याच गोष्टीचा शोध घेणार आहोत की मास्टर ऑफ नन न होता मास्टर ऑफ मेनी कसं होता येतं.
हं. हो, आणि आपल्या श्रोत्यांमध्ये विशेषतः रिस्क अँबिशन नावाच्या एका यूट्यूब चॅनलवर एक मोठा गैरसमज आधी दूर केला आहे.
कोणता गैरसमज?
अनेकांना वाटतं की भरपूर पुस्तकं वाचली किंवा वेगवेगळ्या विषयांवरचे डॉक्युमेंटरी पाहिले की आपण पॉलीमॅथ होतो.
अच्छा.
पण तसं नाहीये. वेगवेगळ्या क्षेत्रांतील ज्ञान आपला मेंदू आपोआप एकत्र आणून जोडत नाही. त्यासाठी अम, एक विशिष्ट पद्धत वापरावी लागते.
म्हणजे नुसती माहिती गोळा करून उपयोग नाही, तर ती जोडण्याची कला शिकावी लागेल. चला मग, ही कला नेमकी काय आहे आणि ती आत्मसात करण्याच्या तीन वैज्ञानिक पद्धती कोणत्या आहेत, यावर जरा खोलात जाऊन बोलूया.
सुरुवात करूया सर्वात सामान्य चुकीपासून.
आणि ती म्हणजे?
एकाच वेळी अनेक गोष्टी शिकायला घेणं.
अरे बापरे, ही तर माझीच गोष्ट आहे. मला आठवतंय, कॉलेजमध्ये असताना मी एकाच वेळी गिटार, फोटोग्राफी आणि जर्मन भाषा शिकायला घेतली होती.
आणि मग काय झालं?
सहा महिन्यांनी माझ्या हातात तिन्हीपैकी काहीच नव्हतं. आत्ता कळतंय की मी पॉलीमॅथ नाही, तर तुम्ही ज्याला डॅबलर म्हणता, म्हणजे फक्त हौस करणारा, त्या मार्गावर होतो.
अगदी बरोबर. आणि हाच पॉलीमॅथ आणि डॅबलर यांच्यातला मूळ फरक आहे. जेव्हा तुम्ही तीन महिने गिटार, मग तीन महिने स्पॅनिश.
मग अजून काहीतरी.
हो, तेव्हा तुम्ही प्रत्येक वेळी शून्यापासून सुरुवात करत असता. पण जेव्हा तुम्ही एकाच गोष्टीत, समजा गिटारमध्येच, प्रावीण्य मिळवता, तेव्हा तुम्ही फक्त कॉर्ड्स किंवा गाणी शिकत नाही.
मग काय शिकतो?
तुमचा मेंदू पॅटर्न ओळखायला शिकतो.
पॅटर्न म्हणजे नेमकं काय?
उदाहरणार्थ, एका बुद्धिबळाच्या ग्रँडमास्टरला पटाकडे पाहिल्यावर मोहरं दिसत नाहीत, त्याला पॅटर्न्स दिसतात.
अच्छा.
धोक्याचे, संधीचे. तो प्रत्येक चालीचा विचार करत बसत नाही. एका चांगल्या प्रोग्रामरला कोडमधला बग पाहिल्यावर अंदाज येतो की गडबड कुठे असू शकते.
हे ज्ञान पुस्तकातून मिळत नाही.
नाही, ते अनुभवातून हजारो तास सराव करून मेंदूत तयार होतं. यालाच सहज ज्ञान किंवा इंट्युशन म्हणतात.
म्हणजे एका विषयात प्रावीण्य मिळवणं ही फक्त सुरुवात आहे. मला वाटतं एकदा तज्ज्ञ झाल्यावर जर विचारलं तुम्ही हे कसं करता, तर उत्तर देणं अवघड असतं की नाही?
नेमका हाच मुद्दा आहे.
कारण त्याची एक फील आलेली असते.
अगदी. आणि पॉलीमॅथ बनण्यासाठी ही फील येणं खूप महत्वाचं आहे.
हं.
कारण जेव्हा तुम्ही एका क्षेत्रात खोलवर जाता, तेव्हा तुम्हाला प्रावीण्य मिळवणं म्हणजे काय हे कळतं.
सुरुवातीचा उत्साह, मग तो मधला अवघड टप्पा.
तो कंटाळवाणा टप्पा आणि शेवटी यश. हा सगळा प्रवास तुम्हाला माहीत होतो.
तुम्ही शिकायचं कसं हे शिकता.
आता तुम्ही जे म्हणालात ते ऐकून मला जॉनी किम यांची आठवण झाली. त्यांचं करिअर याच तत्वावर आधारित आहे का, की आधी एका गोष्टीत प्रावीण्य?
अगदी तसंच. ते एकाच वेळी नेव्ही सील, डॉक्टर आणि अंतराळवीर बनण्याचा प्रयत्न करत नव्हते.
अच्छा.
आधी ते एक एलिट नेव्ही सील बनले. शंभरपेक्षा जास्त मोहिमा पूर्ण केल्या. म्हणजे एका क्षेत्रात सर्वोच्च पातळी गाठली.
हम्म.
या प्रवासात मिळालेली शिस्त, दबाव हाताळण्याची क्षमता आणि शिकण्याची पद्धत याचा वापर करून ते हार्वर्ड मेडिकल स्कूलमध्ये गेले.
आणि मग तिथून पुढे?
मग या दोन्ही क्षेत्रांतील अनुभवांच्या जोरावर त्यांनी अंतराळवीर प्रशिक्षण पूर्ण केलं. प्रत्येक पुढच्या क्षेत्राचा पाया आधीच्या क्षेत्रातील सखोल ज्ञानावर आधारलेला होता.
म्हणजे एका अभ्यासानुसार असं केल्याने तुमचा दुसरा विषय शिकण्याचा वेग सुमारे चाळीस टक्क्याने वाढतो, बरोबर?
हो, अगदी बरोबर.
वाह! म्हणजे खरा पॉलीमॅथ होण्याचा मार्ग रुंदी वाढवून नाही, तर आधी खोली वाढवून सुरू होतो. एका विषयात मास्टर व्हा, मग बाकीचे विषय सोपे वाटू लागतात.
हम्म.
पण माझ्या मनात एक प्रश्न येतोय. समजा मी प्रोग्रामिंगमध्ये तरबेज झालो, तर त्या ज्ञानाचा उपयोग मला संगीत शिकताना कसा होणार? हे दोन्ही विषय तर पूर्णपणे वेगळे आहेत.
खूप छान प्रश्न आहे.
ही जोडणी कशी साधायची?
आणि याचं उत्तर आपल्या दुसऱ्या पद्धतीमध्ये दडलेलं आहे.
वेगवेगळ्या क्षेत्रांमधील पॅटर्न्सची मुद्दामहून तुलना करणे.
मुद्दामहून.
म्हणजे आपोआप होत नाही.
नाही. आपला मेंदू हे काम स्वतःहून करत नाही, आपल्याला त्याला तसं करायला लावावं लागतं. यावर थ्री एम कंपनीचा एक अभ्यास खूप प्रसिद्ध आहे.
थ्री एम म्हणजे ती पोस्टेड नोट्स बनवणारी कंपनी?
हो, तीच. त्यांच्या संशोधकांना कंपनीतील सर्वात यशस्वी संशोधक कोण आहेत हे शोधायचं होतं.
ओके.
त्यांना तीन प्रकारचे लोक आढळले. पहिले होते स्पेशलिस्ट, जे एकाच विषयात खूप खोलवर काम करत होते.
म्हणजे?
एका विशिष्ट प्रकारच्या केमिकलमध्ये तज्ज्ञ.
बरोबर.
दुसरे होते जनरलिस्ट, ज्यांना अनेक विषयांचं थोडं थोडं ज्ञान होतं आणि तिसरे होते पॉलिमॅथ्स.
ज्यांना एका विषयात खोल ज्ञान आणि इतर विषयात रुची होती.
अगदी.
आणि निकाल काय लागला? मला वाटतं स्पेशलिस्ट सर्वात यशस्वी ठरले असतील.
नाही, आणि हेच आश्चर्यकारक होतं. फक्त पॉलिमॅथ गटातील संशोधक असे शोध लावू शकले जे तांत्रिकदृष्ट्या खूप प्रगत होते आणि त्याचवेळी
बाजारात प्रचंड यशस्वी झाले.
हो, स्पेशलिस्ट लोकांनी बनवलेल्या गोष्टी तांत्रिकदृष्ट्या उत्तम होत्या, पण त्या कोणी विकत घेत नव्हतं.
आणि जनरलिस्ट लोकांच्या कल्पना?
व्यावसायिकदृष्ट्या चांगल्या, पण तांत्रिकदृष्ट्या तकलादू होत्या.
असं का झालं? यामागे काय कारण असावं?
कारण पॉलिमॅथ सतत वेगवेगळ्या क्षेत्रांमधील पॅटर्नची तुलना करत होते. जेव्हा तुम्ही फक्त एकाच क्षेत्रात तज्ज्ञ असता, तेव्हा तुमच्याकडे एकच हत्यार असतं, एक हातोडा.
मग तुम्हाला प्रत्येक समस्या खेळासारखी दिसते.
बरोबर, पण जेव्हा तुमच्याकडे एका एकाखेल खोल ज्ञान आणि इतर क्षेत्रांमधील अनुभव असतो, तेव्हा तुम्ही अ क्षेत्रातील कल्पना ब क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी वापरू शकता.
ते विचारांचे पूल बांधतात.
अगदी.
हे ऐकायला छान वाटतंय, पण प्रत्यक्षात कसं करायचं? याचं काही ठोस उदाहरण आहे का?
नक्कीच. टिम फेरीज यांचं उदाहरण घेऊया. ते कोणतेही कौशल्य पटकन शिकण्यासाठी ओळखले जातात.
हो, ऐकलंय त्यांच्याबद्दल.
ते प्रत्येक नवीन गोष्ट शिकताना एकच फ्रेमवर्क वापरतात.
कृती अगदी सोपी आहे. जेव्हाही तुम्ही एखादी नवीन संकल्पना शिकाल, तेव्हा पूर्णपणे भिन्न क्षेत्रांतील दोन तीन उदाहरणं शोधा जिथे तीच संकल्पना वापरली जाते.
ओके, समजा मी व्यवसायातील फीडबॅक लूपबद्दल शिकलो, म्हणजे ग्राहकांच्या प्रतिक्रियांवरून उत्पादन सुधारणे.
बरोबर. आता हाच फीडबॅक लूप निसर्गात कुठे दिसतो? हवामानशास्त्रामध्ये.
हवामानशास्त्र कसं?
समुद्राचं तापमान वाढलं की जास्त बाष्पीभवन होतं, जास्त ढग तयार होतात, जे सूर्याची उष्णता अडवतात आणि तापमान अजून वाढतं. हा एक फीडबॅक लूप आहे.
अच्छा, आणि मानवी नातेसंबंधांमध्ये?
तुम्ही एखाद्यावर चिडलात, तो तुमच्यावर चिडला आणि भांडण वाढत गेलं.
हं.
हाही एक निगेटिव्ह फीडबॅक लूप आहे.
खरंय.
जेव्हा तुम्ही या तिन्ही उदाहरणांमधील साम्य लिहून काढता, तेव्हा तुमच्या मेंदूला फक्त फीडबॅक लूप या शब्दाचा अर्थ कळत नाही, तर त्यामागचं मूळ तत्व कळतं. मग तुम्ही हे तत्व कुठेही वापरू शकता.
कमाल आहे. म्हणजे वेगवेगळ्या विषयांमध्ये पूल बांधण्यासाठी आपल्याला मुद्दाम प्रयत्न करावे लागतात. आता तिसऱ्या पद्धतीकडे वळूया. मला कळलंय की ही पद्धत सर्वात विचित्र आहे.
हो, ही पद्धत थोडी धक्कादायक वाटू शकते.
ती आहे तरी काय?
ती म्हणजे शिकण्याआधी संघर्ष करा, किंवा अधिक स्पष्टपणे सांगायचं तर प्रोडक्टिव्ह फेलियर. म्हणजेच
एक मिनिट, प्रोडक्टिव्ह फेलियर म्हणजे उपयोगी अपयश.
हां.
गणित सोडवायला घ्या.
हो, यामुळे निराशा येऊ शकते, पण संशोधन वेगळंच काहीतरी सांगतं.
काय सांगतं?
एका संशोधकाने त्रेपन्न वेगवेगळ्या अभ्यासांचं विश्लेषण केलं. हजारो विद्यार्थी होते त्यात. त्यांनी दोन गट केले. एका गटाला आधी सूत्र शिकवली आणि मग उदाहरणं सोडवायला दिली.
म्हणजे आपली नेहमीची पद्धत.
हो. दुसऱ्या गटाला मात्र आधी कोणतीही सूत्र न शिकवता थेट कठीण उदाहरणं सोडवायला संघर्ष करायला लावला.
आणि याचा काय परिणाम झाला? ज्यांनी संघर्ष केला ते मागे राहिले असतील.
या उलट ज्या विद्यार्थ्यांनी आधी संघर्ष केला त्यांची कामगिरी अंतिम चाचण्यांमध्ये दुसऱ्या गटापेक्षा सरासरी तेरा टक्क्यांनी चांगली होती.
तेरा टक्के हे अविश्वसनीय आहे. पण हे काम कसं करतं? यामागचं मानसशास्त्र काय आहे?
जेव्हा तुम्हाला उत्तर माहीत नसताना संघर्ष करता, तेव्हा तुमच्या मेंदूला कळतं की अरे, आपल्याला नक्की काय माहीत नाहीये.
ज्ञानात एक पोकळी तयार होते आणि ती भरून काढण्यासाठी तुमचा मेंदू जास्त उत्सुक असतो.
बरोबर.
मग जेव्हा तुम्हाला सूत्र किंवा योग्य पद्धत शिकवली जाते, तेव्हा तुम्ही फक्त माहिती ऐकत नसता.
तुम्ही त्या उत्तराच्या शोधात असता.
अगदी. आणि ते उत्तर तुमच्या मेंदूत पक्क बसतं.
म्हणजे आधी प्रश्न निर्माण करा, मग उत्तर द्या.
याचाच एक आणखी कमाल प्रकार मी वाचला की जे विषय अजून शिकवलेच नाहीत त्यावर आधीच एक सराव चाचणी द्यायची.
हो, एका अभ्यासात असं दिसून आलं की ज्या विद्यार्थ्यांनी शिकण्याआधीच त्या विषयावर सराव चाचणी दिली, त्यांची कामगिरी सामान्य विद्यार्थ्यांपेक्षा एकोणपन्नास टक्क्यांनी सुधारली.
एकोणपन्नास टक्के?
हो, कारण चाचणीत चुकल्यावर तुम्हाला कळतं की तुम्हाला काय शिकायचं आहे.
उत्सुकता निर्माण होते.
या सगळ्याला डिझायरेबल डिफिकल्टीज म्हणतात.
Desirable difficulties.
म्हणजे उपयुक्त अडचणी. शिकताना मुद्दाम स्वतःसाठी काही आव्हानं निर्माण करणे.
अगदी. या तीन मुख्य तंत्र येतात. पहिलं, इंटरलिव्हिंग.
म्हणजे एकाच वेळी वेगवेगळ्या कौशल्यांचा सराव करणे.
हो, जसं संगीत शिकताना तासभर फक्त स्केल्स न वाजवता दहा मिनिटं स्केल्स, दहा मिनिटं कॉर्ड्स, दहा मिनिटं रिधम असं आलटून पालटून वाजवणे.
दुसरं?
दुसरं, स्पेसिंग, म्हणजे परीक्षेच्या आदल्या रात्री सगळा अभ्यास करण्याऐवजी तोच अभ्यास आठवडाभर रोज थोडा थोडा करणे.
आणि तिसरं, आपण ज्यावर बोललो ते उत्तर पाहण्याआधी ते स्वतः देण्याचा प्रयत्न करणे.
बरोबर. या गोष्टी सुरुवातीला शिकणं कठीण करतात, पण त्यामुळे ज्ञान दीर्घकाळ लक्षात राहतं.
तर आजच्या चर्चेतून पॉलिमॅथ बनण्याचा मार्ग खूपच स्पष्ट झाला आहे. म्हणजे हे काही जादू नाही, तर एक अम, विचारपूर्वक आखलेली रणनीती आहे.
हो.
आपण जर याचा सारांश काढायचा प्रयत्न केला तर असं म्हणता येईल की पॉलिमॅथ बनण्याचा प्रवास हा छंद गोळा करण्यासारखा नाहीये.
बरोबर. याची पहिली पायरी म्हणजे अनेक ठिकाणी उथळ खोदण्याऐवजी आधी एकाच ठिकाणी ज्ञानाची खोल विहीर खणणे.
म्हणजे एका विषयात प्रावीण्य मिळवणे.
हो.
आणि एकदा का ती विहीर खणली की मग त्या अनुभवाचा आणि कौशल्याचा वापर करून दुसऱ्या क्षेत्रांतील पॅटर्न ओळखायचे आणि त्यांच्यात पूल बांधायचे.
म्हणजे फक्त विहिरी न खणता त्या एकमेकींना जोडायच्या.
बरोबर.
आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे नवीन ठिकाणी विहीर खणताना सुरुवातीला पाणी लागणार नाही, अपयश येईल हे गृहीत धरणं.
तो संघर्ष, ते अपयश.
ते शिकण्याच्या प्रक्रियेचाच एक भाग आहे. या फक्त काही युक्त्या नाहीत, तर शिकण्याकडे पाहण्याचा हा एक पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन आहे.
खरंय. माहिती फक्त ग्रहण करण्याऐवजी ज्ञानाची सक्रियपणे निर्मिती करण्याचा हा मार्ग आहे. पण ही सगळी चर्चा ऐकल्यावर माझ्या मनात एक वेगळाच प्रश्न येतोय.
हं.
जर शिकण्यासाठी अयशस्वी होणं आणि संघर्ष करणं इतकं महत्त्वाचं आणि प्रभावी असेल, तर मग आपली संपूर्ण शिक्षण व्यवस्था मुलांना चुका करण्यापासून आणि संघर्ष करण्यापासून का रोखते?
हां, हा खूप मोठा प्रश्न आहे.
आपण पहिल्या प्रयत्नात बरोबर उत्तर देणाऱ्याला हुशार समजतो आणि चुकणाऱ्याला शिक्षा करतो. आपण नकळतपणे मुलांना शिकण्याची सर्वात प्रभावी पद्धत वापरण्यापासूनच अडवत आहोत का, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.